नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत ताकाची कढी. म्हणजे नेहमीच आपण कढी पकोडा वगैरे करतो, पण आज कढी पकोडा न करता आपण कढीमध्ये बुंदी घालणार आहोत. त्यामुळे रेसिपीचं नाव आहे कढी बुंदी किंवा बुंदी कढी. करायला एकदम सोपी आहे, सगळं घरचंच साहित्य आहे. चला तर मग लागूया कामाला. चला तर मग लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर इकडे मी 1.5 वाटी भरून इकडे घेतलेलं आहे दही आणि वाटीची साईज आपली रेग्युलरवाली जी आपण आमटीला वापरतो ती साईज आहे. तर 1.5 वाटी आपल्याला लागणार आहे दही, 3 चमचे आपल्याला लागणार आहे बेसन, हळद लागणार आहे, चवीपुरती इकडे आपल्याला लागणार आहे मीठ, तसंच आपल्याला फोडणी देण्यासाठी लागणार आहे तूप, राई, जिरं, हिंग, लाल मिरची आणि इकडे लागणार आहे कढीपत्ता. तसंच कढी झाल्यानंतर आपल्याला परत एकदा फोडणी द्यायची आहे. तर इकडे लागणार आहे राई, जिरं, हिंग, लाल मिरची, मिरची पावडर आपण पाव टीस्पून घेतलेली आहे, कढीपत्ता, तसंच कोथिंबीर आणि लास्टला आपल्याला ॲड करायचं आहे बुंदी आणि दही आणि बेसन मिक्स करण्यासाठी लागणार आहे पाणी. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग सगळ्यात पहिलं आपण दही ह्याच्यात ॲड करूया आणि ह्याला व्यवस्थित आपण फेटून घेऊया. तर याप्रमाणे हे बघा 3 चमचे भरून असे मी ह्याच्यात बेसन ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित फेटून घेऊया. आता दही आणि बेसनमध्ये आपण थोडंसं ॲड करणार आहोत हळद. नीट मिक्स करायचं आपल्याला आणि आता थोडं थोडं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी इकडे 2 वाट्या भरून पाणी घेतलेलं आहे. चला तर गॅसवर भांडं हे मी ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यात तूप ॲड करूया. गॅसची फ्लेम ही मी मीडियम ठेवलेली आहे. थोडंसं जिरं टाकून बघते, नाही, तूप अजून तापायचं आहे. चला तर आपण आता ह्याच्यात ॲड करूया राई, जिरं, हिंग. तसंच ही सुकीवाली एक मिरची आहे, ही तोडून ॲड करूया.
कढीपत्ता ॲड करूया. तसंच तुम्हाला एक टीप देते, कधी पण फोडणीमध्ये थोडंसं आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे कलर देखील सुरेख राहतो ह्या कोथिंबीरचा आणि चव देखील चांगली येते. तर हे बघा, फोडणी तयार आहे. आता हे मिक्स केलेलं दहीचं आपण मिश्रण आहे हे ह्याच्यात ॲड करूया. आता मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकते आणि ह्याच्यात ॲड करते. परत आपण तेवढंच पाणी ॲड केलं. गॅसची फ्लेम आता मी स्लो केलेली आहे. आता आपल्याला मंद ह्याच्यावर ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, तर फ्लेम आता ह्याला आपल्याला स्लोच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम ही मी स्लोवर ठेवलेली आहे आणि ह्याच्यात मी परत एकदा 1 वाटी पाणी ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला कढी घट्ट अशी नको आहे. बुंदी टाकल्यावर थोडी कढी आपली घट्ट होणार आहे. सो मी अजून एक वाटी टाकले. तर मी 1.5 वाटी दही आणि 3 चमचे बेसनसाठी मी 5 वाटी इकडे भरून टाकलेला आहे पाणी. बघा, कलर देखील सुरेख आलेला आहे. आता आपल्याला मंद आचेवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे. चला तर आपल्या कढीला चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे, ही बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, बुंदी आहे इकडे, तर थोडी बुंदी आपल्याला आता ॲड करायची आहे आणि थोडी नंतर. हे बघा, आता लास्टला आपल्याला ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. तर आपली बुंदी कढी ही तयार झाली आहे. आता आपण वरून हिला एक फोडणी देऊया. चला तर मग गॅसवर मी इकडे हे फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात मी तूप ॲड केलेलं आहे आणि त्याच्यात जिरं टाकून बघते, बरोबर आहे. तर आता पहिली मी सुकीवाली मिरची टाकली, जिरं, हिंग आणि थोडीशीच आपल्याला इकडे ॲड करायची आहे राई, जास्त नाही कारण आपण ऑलरेडी पहिली एक फोडणी दिलेली आहे. तसंच आपल्याला इकडे ॲड करायचं आहे मिरची पावडर आणि कढीपत्ता. बस, आपली फोडणी ही तयार झालेली आहे. आता आपण कढीच्यावर ह्याला फोडणी देऊया.
आता ह्याला व्यवस्थित मी मिक्स करते आणि गॅसची फ्लेम ही बंद करते आणि सर्व करून दाखवते तुम्हाला की ही कशी दिसते ती. चला तर तुम्ही बघतच असाल इकडे आपली बुंदी कढी ही तयार झालेली आहे. आता लास्टला आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावर थोडीशी बुंदी अजून एकदा ॲड करायची. चला तर मग कशी वाटते तुम्हाला ही बुंदी कढी? जर तुम्हाला कढी पकोडा करायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.